बदलापूर पूर्व पोलिसांकडून दोन अट्टल चोरट्यांना बेड्या, छत्तीस हजार रोख, दोन मोबाईल आणि मोटारसायकल जप्त. बदलापूर पूर्व पोलिसांनी दोन अट्टल चोरट्यांना बेड्या ठोकल्या आहेत. हे चोरटे रात्रीच्या वेळी दुकानाचे शटर वाकवून चोऱ्या करायचे. बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या हद्दीत झालेल्या अशाच एका गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी आरोपींची ओळख पटवून त्यांचा माग काढला आणि त्यांना बेड्या ठोकल्या.
बदलापूर पूर्व पोलीस स्टेशनच्या अ, प्रभारी अधिकारी श्री किरण बालवडकर आणि अ, crime P I Shri Rajesh Gajal यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या डी बी पथकाने अ, एक दोन आरोपी अटक केलेले आहेत. एकूण त्यांच्याकडनं चार गुन्ह्यांची उकल झालेली आहे. त्यापैकी तीन गुन्हे जे आहेत ते आपल्या ठाणे शहर हद्दीतील आहेत. त्यामध्ये बदलापूर पोलीस स्टेशनचे दोन गुन्हे आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा आणि त्याचबरोबर अ, एक सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस स्टेशनचा एक गुन्हा त्यांच्याकडनं उघडकीस आलेला आहे. जे सेटर आहे ते सेटर उचकवून काढणे आणि त्यातून चोरी करणे, घरफोडी करण्याचा हा त्यांचा मोडस ऑपरेंडी हे एक होती. या गुन्ह्यामध्ये अ, एक दोन मोबाईल आणि एक अडतीस हजार अ, हजार रुपये रिकवर झालेले आहेत आणि त्याचबरोबर एक मोटरसायकल एक रिकवर झालेली आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Badlapur.